नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आपल्यापैकी कितीतरी लोकांच्या आयुष्यात जर सगळ्यात मोठी कुठली समस्या असेल तर ती म्हणजे शत्रुबाधा. बऱ्याच वेळा आपल्याच जवळची लोक आपल्याला त्रास देतात, आपल्याच कुटुंबातली, आपल्याच घरातली लोक आपल्याला रडवतात. ज्या व्यक्तींवरती आपण मनापासून प्रेम करतो, विश्वास ठेवतो, तीच लोक आपला विश्वासघात करून जातात. बऱ्याच वेळा जेव्हा आपली प्रगती होते, कुठेतरी आपण एखादी वस्तू घरात घेतो, काहीतरी चांगलं करतो, काहीतरी कुठली तरी नवीन सुरुवात करतो, तोपर्यंत सगळं चांगलं असतं. पण जशी ती वस्तू आपण खरेदी करतो, जशी ती वस्तू आपण आपल्या घरात आणतो, त्यानंतर दिवस बदलायला लागतात. जिथे यश येत होतं तिथे अपयश यायला लागतं. घरात क्लेश वाढतात, सतत आपल्याबरोबर आपलीच लोकं भांडतात. तेव्हा समजून जा की आपल्याला नजर लागलेली आहे. बघा, नजर बाधा असेल, बाहेरील बाधा असेल किंवा शत्रुबाधा असेल, ह्या सगळ्या बाधा अत्यंत घातक किंवा अत्यंत भयानक असतात. जेव्हा या बाधा आपल्या आयुष्यात आपल्याला त्रास देतात तेव्हा आपलं आयुष्य कुठेतरी आपल्याला संपल्यासारखं वाटतं. सुचत नाही, समजत नाही, काय करावं ते कळत नाही. कारण प्रत्येक गोष्टीत अपयश येतं, पैसा टिकत नाही, क्लेश कलह होतात, कुणाचंच आपल्याशी पटत नाही, सतत लोक आपल्याला टार्गेट करतात, समाजात अपमान करतात. मग हे सगळं आपण डोक्यात ठेवतो, विचार करतो, बऱ्याच वेळा आपण डिप्रेशनमध्ये जातो, कारण यावर आपल्याला उपायही सुचत नाही आणि यावर काय करावं तेही समजत नाही. पण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा वस्तू सांगणार आहे ज्या तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवल्या आणि त्याच्यासोबत हा एक छोटासा उपाय केला, आयुष्यात कितीही मोठा शत्रू असेल, कितीही तुम्हाला त्रास देत असेल, तुमच्याच घरातलं कोणीही जे तुम्हाला टार्गेट करत असेल ते अक्षरशः तुमच्या पायाजवळ येईल. जी लोकं तुम्हाला त्रास देत होती तीच लोकं अक्षरशः रडतील, तुमच्या मागे मागे फिरतील. हा उपाय केल्यानंतर ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केला होता किंवा जी लोकं तुम्हाला सोडून गेली होती ती लोकं पुन्हा तुमच्या आयुष्यात परत येतील. बघा, खूप महत्त्वाचा उपाय आहे. ज्यांच्याही आयुष्यात नजर बाधा, बाहेरील बाधा किंवा शत्रुबाधा आहे त्या प्रत्येक व्यक्तींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो उपाय आवर्जून करा. कुठल्याही शनिवारच्या दिवशी, आठवड्यातील कुठलाही शनिवार, फक्त मासिक धर्म, सुतक, सुयर जे असतं ते नसावं. एरवी कुणीही हा उपाय करू शकतं. बघा, या उपायासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला सकाळ किंवा संध्याकाळ लागणार आहे. संध्याकाळ असेल तर अंधार म्हणजे सूर्यास्तानंतर आणि सकाळ असेल तर सूर्योदयाच्या अगोदर जो अंधार असतो त्या अंधारात हा उपाय आपल्याला करायचा आहे. सकाळी करत असेल तर 6-6:30च्या आत, संध्याकाळी करत असेल तर 6-6:30च्या पुढे, 7च्या पुढेच हा उपाय करा. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे या उपायासाठी आपल्याला एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं.
बघा, छोटंसं काळ्या रंगाचं, जुनं नवीन पुराणं कुठलंही तुम्ही घेऊ शकता. पोतेरं असेल तुम्ही ते घेतलं तरीही चालेल, पण काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. काळ्या रंगाच्या कापडावर तुम्हाला 38 मोजून 38 काळ्या उडदाचे दाणे ठेवायचे आहेत. काळा उडीद असतो बघा छोटा, हा काळा उडीद, 38 काळ्या उडदाचे दाणे ठेवायचे आहेत आणि 41 अख्खे तांदळाचे दाणे ठेवायचे आहेत. उडदाचे दाणे तुम्ही जेव्हा त्या काळ्या कापडावर ठेवाल तेव्हा 38 दाणे ठेवत असताना 38 वेळा त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं ज्या व्यक्तीचा त्रास आहे, जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय, बाधा लावतोय, समजा त्रास देतोय, अपयश आणतोय, कुणीतरी काहीतरी करतं हे माहिती, पण त्या व्यक्तीचं नाव माहिती नसेल तर फक्त शत्रू म्हटलं तरीही चालेल. नाव माहिती असेल तर नाव घेऊन एक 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 उडदाचा दाणा ठेवायचा आहे, नाही तर फक्त शत्रू शत्रू म्हणून हा उडदाचा दाणा तुम्हाला त्या काळ्या रंगाच्या कापडावर ठेवायचा आहे. त्यानंतर जे 40 तांदळाचे दाणे ठेवाल ते सुद्धा तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घेऊन त्या कापडावर ठेवायचे आहेत. दोनही वस्तू कापडावर ठेवल्या की त्याच्यानंतर तुम्हाला देवघराच्या समोर बसायचं आहे. आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर बसायचं, 3 उदबत्त्या लावायच्या, अगरबत्त्या. आपल्या देवघरात ज्या आपण नेहमी उदबत्त्या लावतो ह्या 3 उदबत्त्या देवघरामध्ये लावायच्या आणि ह्या उदबत्त्या लावल्यापासून संपेपर्यंत, पूर्ण जळेपर्यंत, मला वाटतं ह्या 3 उदबत्त्या एकत्रित लावल्या तर त्या संपायला तुम्हाला एक 10 मिनिटं फार फार जातील. 10 मिनिटं देवघराच्या समोर बसून तुम्हाला जो मंत्र सांगतीये त्या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र आहे ओम ह्रीम कुरु कुरु, ओम ह्रीम कुरु कुरु. त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, ओम ह्रीम कुरु कुरु सागर नाशाय स्वाहा. आता जिथे मी सागर म्हणजे हे नाव घेतलं तिथे तुम्ही कुठल्याही व्यक्तीचं नाव घ्या. ओम कुरु कुरु. आता समजा तुम्ही तुमच्या सासूसाठी हा उपाय करताय, तुमच्या सासूचं नाव आहे सुलोचना, तुम्ही सुलोचना घेऊ शकता. ओम कुरु कुरु सुलोचना नाशाय स्वाहा. जे नाव मी घेतलेलं आहे त्या नावाच्या ऐवजी तुम्हाला ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे आणि सांगितलेला जो मंत्र आहे तो तुम्हाला पूर्ण अगरबत्ती संपेपर्यंत देवघराच्या समोर बसून म्हणायचा आहे. संपूर्ण तीनही अगरबत्त्या विझल्या, मंत्र जप तुमचा पूर्ण झाला, जी राख तिथे साठलेली असेल ती राख जी आपण तिथे म्हणजे उदबत्त्या लावलेली जी राख आहे ती तिथे साठलेली असेल ती आपल्याला उचलायची आहे. व्यवस्थित सगळी राख तुम्हाला, विभूती तुम्हाला उचलायची आहे आणि जे उडीद आणि तांदूळ तुम्ही त्या कापडावर ठेवलेले आहेत त्याच्यावरती ही राख, ही विभूती तुम्हाला ठेवायची आहे. तीनही गोष्टी एकत्रित बघा, तीनही गोष्टी तुम्हाला एकत्रित त्या कापडावरती ठेवायच्या आहेत आणि त्याच्यानंतर एक लिंबू घ्यायचा आहे. जे लिंबू घ्याल ते खूप हिरवं नको, खूप पिवळं नको, मध्यम असणारं छान लिंबू घ्या. स्वच्छ पाण्याने धुवा आणि त्या लिंबाच्या वरती पेनाने, कुठल्याही रंगाच्या पेनाने त्या लिंबाच्या वरती पुन्हा एकदा त्या व्यक्तीचं नाव लिहा. ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करताय त्या व्यक्तीचं नाव लिहा. आता लिंबू, अगरबत्तीची विभूती, उडीद आणि तांदूळ चारही गोष्टी काळ्या रंगाच्या कापडात घट्ट बांधा.
आता ह्या सर्व वस्तू कापडामध्ये बांधल्यानंतर त्याची पोटली तयार होईल. तयार केलेली पोटली जी आहे ती स्वतःवरून अँटी क्लॉकवाईज, बघा आपल्या स्वतःवरून अँटी क्लॉकवाईज उजवीकडून डावीकडे, नाही तर डावीकडून उजवीकडे, जसं जमेल तसं 7 वेळा ओवाळा. तुम्ही या बाजूनेही फिरवू शकता किंवा तुम्ही या बाजूनेही फिरवू शकता, तुमच्यावर आहे. फक्त अँटी क्लॉकवाईज तुम्हाला 7 वेळा ते स्वतःवरून ओवाळून घ्यायचं आहे आणि तिथून तुम्हाला 3 दिवस, बघा सलग 3 दिवस तुम्हाला ही पोटली आपल्यासोबत आपल्या जवळ ठेवायची आहे. 3 दिवस पूर्ण झाले, 3 दिवस पूर्ण संपले की त्याच्यानंतर ही जी पोटली आहे ही जिथे कुठे तुम्ही ठेवलेली आहे, तुमच्या घरात, कपाटात, जिथे कुठे महत्त्वाचं ठिकाण असेल तिथे, तिथून ही पोटली काढायची. तिथून ही पोटली काढायची, घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर जिथे कुठे एखादं मोठं झाड असेल, रिकामी जागा तुम्हाला दिसत असेल, शेत माळरान असेल घराच्या बाजूला कुठेतरी, तिथे थोडीशी ना एक माती बाजूला करायची, एक छोटा खड्डा करायचा, छोटासा खड्डा करायचा आणि त्या खड्ड्यामध्ये हे जे काळ्या रंगाचे पोटली आहे ती सोडून त्याच्यामध्ये असणारे तांदूळ, त्याच्यामध्ये असणारी ती विभूती आणि त्याच्यामध्ये असणारे उडीद, तीनही गोष्टी ज्या आहेत ह्या तीनही गोष्टी सुरुवातीला त्या मातीमध्ये दाबायच्या. जो खड्डा आपण केलेला आहे मातीचा त्याच्यामध्ये तीनही वस्तू दाबायच्या आणि शेवटी त्या व्यक्तीचं नाव लिहिलेलं जे लिंबू आहे ते लिंबूसुद्धा त्याच्यावरती ठेवायचं. लिंबू ठेवलं की त्याच्यानंतर वरती पुन्हा माती घालायची आणि हे सगळं त्या मातीमध्ये जमिनीमध्ये तिथे गाडायचं. ठीक आहे. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे. स्वच्छ हातपाय धुतल्यानंतर घरात यायचं. बघा हा उपाय केल्यानंतर अवघ्या काही तासात तुम्हाला अनुभव येईल. ज्या व्यक्तीने तुम्हाला खूप त्रास दिला होता, जी व्यक्ती अपमान करत होती, ज्या व्यक्तीच्या नावाने तुम्ही हा उपाय केलाय ती व्यक्ती स्वतःहून तुमच्या मागे मागे फिरत येईल. एक 3 दिवसांमध्ये, 3 दिवस जशा या वस्तू सोबत ठेवाल तसं ते वातावरण तयार होईल. तुमच्या घरात असणारी, तुमच्या आयुष्यात असणारी जी निगेटिव्हिटी आहे ती दूर होईल. कुठेतरी अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होत जाईल. ज्या व्यक्तीसाठी हा उपाय केला आहे ती व्यक्ती बरोबर तुमच्याकडे आकर्षित होईल आणि तुमचं जे काही शत्रुत्व होतं ते पूर्णतः या 3 दिवसांमध्ये संपून जाईल. जसं तुम्ही घराच्या बाहेर ते गाडाल तसं त्या क्षणापासनं तुमचा जो शत्रू आहे त्याचा विनाश होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.